कार आणि डंपरची समोरासमोर धडक झाल्यानं यात पाच जिवलग मित्रांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पाच मित्र कारनं गुरुवारी मध्यरात्री अंबेरीहून देबारीला जात होते. यावेळी अंबेरी देबारी बायपास मार्गावर रॉंग साईडनं गाडी चालवत असताना समोरून येणाऱ्या डंपरसोबत त्यांच्या कारची धडक झाली. अपघात इतका भीषण होता की कारचा चक्काचूर झाला. यात पाच मित्रांचा जागीच मृत्यू झाला. मयतांमध्ये पोलीस हेड कॉन्स्टेबलच्या मुलाचाही समावेश आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत सर्व मृतदेह ताब्यात घेत रुग्णालय गाठलं. गाडी चुकीच्या दिशेनं जात होती. राजस्थानमधील ही घटना असून पोलीस अधिकारी हिमांशू सिंह राजावत यांनी सांगितले की देलवारा राजसमंद येथील पाच रहिवासी कारमधून प्रवास करत होते. ते अंबेरीहून देबारीच्या दिशेनं चुकीच्या दिशेनं जात असताना अचानक स्कोडा शोरूम समोर डंपर आला. उतार असल्यानं डंपर वेगात होता. डंपरच्या चालकानं कार वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र जागा न मिळाल्यानं गाडीवर धडकली. या धडकेत कारच्या पुढील भागाचं पूर्ण नुकसान झाले. या अपघातात कारमधून प्रवास करणाऱ्या पाचही तरुणांचा मृत्यू झालाय. या अपघातात कारचं मोठं नुकसान झालंय. कारच्या काचा फुटल्याचं दिसलंय. कारच्या पुढील भागाचं मोठं नुकसान झालंय. रात्री उशिरा हा अपघात झाला.